येवला बालाजी मेटल या होलसेल भांड्याच्या दुकानात धाडसी चोरी, तब्बल 30 ते 35 लाखांची तांब्या पितळाची भांडी चोरी गेल्याने खळबळ. येवला बालाजी मेटल या होलसेल भांड्याच्या दुकानात धाडसी चोरी, तब्बल 30 ते 35 लाखांची तांब्या पितळाची भांडी चोरी गेल्याने खळबळ. येवला शहरात गेल्या अनेक दिवसांपासून भुरट्या चोरांनी नागरिक आधीच हवालदिल झाले होते. गेल्या काही दिवसांपूर्वी SS mobile या दुकानाचे शटर तोडून दुकानातील लाखोंचा ऐवज चोरून नेण्यात आला होता. या घटनेचा तपास अद्याप लागलेला नसताना शेजारीच असलेल्या बालाजी मेटल होलसेल भांड्यांच्या दुकानातून तांब्या पितळाची तब्बल 30 ते 35 लाख रुपयांची भांडी चोरून नेण्यात आली असून या घटनेने तालुक्यात खळबळ उडाली आहे. चोरट्यांनी एवढी धाडसी चोरी करून पोलिसांना आव्हान दिले असून आता तरी येवल्यातील पोलिसांची संख्या वाढवून पोलिसांची गस्त वाढवावी अशी मागणी जोर धरू लागली आहे. प्रतिनिधी सचिन वखारे, येवला.
बालाजी मेटल म्हणून माझी होलसेलचा व्यवसाय आहे. माझ्या दुकानात साधारण रात्री 12:30 ते 3 वाजेच्या दुकानात रॉबरी झालेली, चोरीने रॉबरी झालेली. साधारण माझं कॉपर, पितळ हे साधारण 30-35 लाखाची चोरी झालेली. हे येवल्यात पोलीस बंदोबस्त कमी असल्यामुळे हे अशा फार गुन्हे वाढत चाललेले आहे. त्याचा बंदोबस्त लवकरात लवकर करावा.